Bigg Boss Marathi season पाचच्या प्रेक्षकांसाठी एक छोटीशी अपडेट घेऊन आलेलो आहे, कारण की ज्या काही गोष्टी सध्या घडत आहेत ना त्या दृष्टिकोनातून जे काही होऊ शकतं, म्हणजे कुठल्या तारखेला प्रोमो येऊ शकतो किंवा मग कुठल्या तारखेला Bigg Boss Marathi season पाच सुरू होऊ शकतं, याच गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर ही व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण गोष्टी कळतील. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आता बिग बॉस लवकर सुरू होणार आहे मित्रांनो. तर चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की नेमकं सध्या काय घडतंय ते तुम्हाला सांगतो. आता Bigg Boss O T T season three हा चालू आहे आणि त्या ओ टी टी सीझनची जी मध्ये ॲड ब्रेक लागते त्या ॲड ब्रेकमध्ये Bigg Boss Marathi season पाचचा हा प्रोमो, सेकंड प्रोमो जो आहे तो प्रोमो तिकडे दाखवला येत आहे. गेले दोन तीन दिवस झालं, म्हणजे एक तारखेपासून हा प्रोमो आपल्याला Bigg Boss O T T season थ्रीचे जे ॲड्स लागत आहेत, म्हणजे मिड ॲड्स असतात, त्या ॲड्समध्ये आपल्याला तो प्रोमो दिसत आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आता बिग बॉस मराठीची मार्केटिंग स्ट्रॅटेजी ही सुरू झालेली आहे. आणि ही कधी सुरू होतं, जेव्हा Bigg Boss Marathi किंवा कुठलाही सीझन हा लवकरात लवकर येणार असतो. आणि मी तुमच्या समोर त्याच दृष्टिकोनातून एक डेट सांगणार आहे की कुठल्या तारखेला अगर जेव्हा चालू होणार आहे बिग बॉस, त्याचा प्रोमो किती तारखेला येऊ शकतो आणि कुठल्या तारखेला काय, असा ह्याच गोष्टी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर समजा Bigg Boss Marathi season पाच हे एकवीस जुलैला चालू होणार असेल तर आपल्याला प्रोमो हा बघायला मिळू शकतो पाच किंवा सहा जुलैला. तर नक्कीच समजून घ्या मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगतोय ते, जर एकवीस तारखेला Bigg Boss Marathi season पाच हा येणार असेल, सुरू होणार असेल, तर आपल्याला त्याचा प्रोमो आहे तो पाच किंवा सहा जुलैला बघायला मिळू शकतो. पण जर Bigg Boss Marathi season पाच हे अठ्ठावीस तारखेला आलेला असेल, अठ्ठावीस जुलैला, तर त्याचा प्रोमो आपल्याला दहा ते तेरा या तीन दहा तारखेच्या मध्ये आपल्याला Bigg Boss Marathi season पाचचा हा तिसरा प्रोमो मतलब म्हणजेच जो डेट अनाउन्समेंट प्रोमो आहे तो बघायला मिळू शकतो. तर हीच संपूर्ण माहिती आहे की Bigg Boss Marathi season पाचची मार्केटिंग सध्या चालू झालेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून या सगळ्या अपडेट्स आपल्यासमोर आलेले आहेत मित्रांनो. तर तुमचं काय मत आहे हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.